हिंगोली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार Baburao Kadam कोहळीकर यांच्या प्रचार रथाचे उद्घाटन आमदार Santosh Bangar यांच्या हस्ते थाटामाटात संपन्न झाले.
तेव्हा आपण काम करतोय. म्हणून आपल्याला सगळ्या जणांना विनंती करायची आहे की बाबुराव सारखा होतकरू माणूस, चांगला माणूस, आपल्या सर्वसामान्य माणसामध्ये मिसळणारा माणूस या बाबुरावजी कदम यांना उमेदवारी आपण दिलेली. म्हणून पुन्हा एकदा आपल्याला सांगत, कुणाला गाडी भेटेल, कुणाला गाडी भेटणार नाही, कुणाला मान भेटेल, कुणाला मान भेटणार नाही, मान सन्मान तुम्हाला सांगतो की विसरा सव्वीस तारखेपर्यंत.
यावेळी महायुतीचे लोकसभा उमेदवार Baburao Kadam यांच्यासह Shivsena चे पदाधिकारी, शिवसैनिक आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज संपूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रचाराचा नारळ फुटलेला आहे आणि आम्हीच नाही, ज्या गल्लीमध्ये आम्ही जातोय त्या गल्लीमध्ये आमचे सर्वसामान्य शिवसैनिक, महायुतीचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य व्यापारी घरामधून गाणं लावायलेत. शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव, आला बाबूराव, आता आला बाबूराव. गल्ली बोळ्यामध्ये, तांड्या वाड्यामध्ये तुम्हाला सांगतो एकच नारा चालू आहे, Baburao Kadam, Baburao Kadam, Baburao Kadam.
गाण्याच्या माध्यमातून तुम्ही सांगितले, आता दिल्लीमध्ये बाबूरावला कसं पाठवणार?
दिल्लीमध्ये येणाऱ्या सव्वीस तारखेला आमच्या बाबूरावजी कदम यांना प्रचंड बहुमताने विजय करणार आणि आमच्या हिंगोली लोकसभेचा बाबूराव हा नरेंद्रभाई मोदीला मतदान करण्यासाठी आम्ही दिल्लीला पाठवणार आहे.
शेवटचा प्रश्न आहे साहेब, आता तुम्ही उमेदवाराचा फोटो प्रत्येक घरामध्ये पोहोचवणार आहेत, कसं नियोजन असेल, काय रणनीती आहे?
अहो, नियोजन चालू झालंय, घराघरामध्ये आमचे बाबूरावजी कदम पोहोचलेत आणि ज्या गल्लीमध्ये आम्ही जातोय त्या गल्लीमध्ये फक्त एकच नारा आहे, आला बाबूराव. हर ठिकाणी लहान लहान लेकरं सुद्धा म्हणतायत की बाबूराव सारखा माणूस नाही, अतिशय गरीब माणूस, तळागाळातला माणूस, गोर गरिबांचा नेता जर कोणी असेल तर तो आमचा बाबूरावजी कदम आहे.
साहेब, वंचित, ठाकरे गट आणि तुम्ही अशी तिहेरी लढत आहे, कसं असेल नियोजन?
अहो, आमची लढत खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो वंचित सोबतच आहे. मागे तुम्हाला मी म्हणलं नव्हतं का, या महाराष्ट्रामध्ये तिकडे जर कोणता पक्ष मोठा असेल, इकडे तुम्हाला सांगतो Shivsena, भारतीय जनता पार्टी, महायुती ही मोठा पक्ष आणि तिकडच्या गटामध्ये आघाडीमध्ये सर्वात मोठा जर कोणता पक्ष आहे तर मला वाटतंय तो वंचित आहे आणि वंचितच त्यांच्या सोबत राहिलं नाही, त्याच्यामुळे त्याचं वारं निघलेलं आहे.
सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी महेंद्रपुरी, हिंगोली.